जय जय रघुवीर समर्थ. करी काम निकाम या राघवाचे, करी रूप स्वरूप सर्वा जीवांचे, करी छेद निर्द्वंद्व हे गुण गाता, हरी कीर्तनी वृत्ती विश्वास होता. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक आंतरयात्रा हा आपला श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण चिंतनात्मक मागोवा घेत आहोत. सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक सत्याहत्तर याचं चिंतन पाहणार आहोत. समर्थांनी गेल्या दहा श्लोकांमध्ये प्रभाते मनी राम चिंतित जावा, अर्थातच भगवंताच्या नामाचं चिंतन आपण या प्रभात समयी करावं असा सदुपदेश या मनाला केला. हे नाम कसं सर्वश्रेष्ठ आहे, नाम कसं कष्टविरहित आहे, नाम कसं सुख आणि आनंदाची प्राप्ती करून देणारं आहे, अशा नामाला मद आणि आळसाचा त्याग करून आपण आपल्या हृदयामध्ये धारण करावं. आणि ते कसं धारण करावं? म्हणे दास विश्वास नामी धरावा. इथं हा विश्वास हा शब्द समर्थांनी या अंतिम श्लोकाच्या तिसऱ्या चरणामध्ये वापरला. आम्ही सगळं काही करतो, पण बऱ्याचदा आमचा विश्वास आपण करत असलेल्या गोष्टीवर नसतो. बघा, आपण जेव्हा एखादी गोष्ट विश्वासाने करतो त्यावेळेला ती गोष्ट ही बहुतांश वेळेला आपल्याला जसं फळ अपेक्षित असतं ना त्यामध्ये प्राप्त होते. ती एक गोष्ट सांगितली जायची ना की एकदा एका गावामध्ये बराच काळापर्यंत पाऊस पडला नव्हता. तेव्हा एका साधूने सगळ्या गावकऱ्यांना सांगितलं की उद्या मी एक यज्ञ करणार आहे ज्याने निश्चित पाऊस पडेल. दुसऱ्या दिवशी यज्ञाला सुरुवात होताना सगळे गावकरी यज्ञकुंडाभोवती जमले, पण त्यामध्ये एक लहान मुलगा छत्री घेऊन आला होता. साधूने त्या मुलाकडे पाहिलं आणि त्याला विचारलं, बाळा छत्री तू कशी आणलीस? म्हणाले, आपण म्हणणार ना पाऊस पडणार आहे, आता पाऊस पडणार म्हटला म्हणजे निश्चित पडणार आहे, म्हणून भिजू नये म्हणून मी छत्री घेऊन आलो. इतर गावकरी कोणीही छत्री घेऊन आले नव्हते. सज्जनो, ह्याला म्हणतात विश्वास. आपल्याला भगवंताचं नाम श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी दिलंय, आपल्या सद्गुरूंनी दिलंय. त्या नामामध्येच तो भगवंत आहे, त्या नामामध्येच तो नामी आहे, याचा आज आम्हाला विश्वास बसत नाही. म्हणून समर्थ म्हणतात, म्हणे दास विश्वास नामी धरावा. भगवंताचा हा प्रांत असा आहे की तुम्ही एकदा नामाला दृढतेने विश्वासाने धरलं ना की नामाच्या बरोबर नामी देखील तुमच्या जीवनामध्ये प्रवेश करतो. आणि हा नामी त्याच्या गुणधर्मांच्या आधाराने येतो ना. बघा, समर्थ आजच्या श्लोकामध्ये या नामीचे अर्थात प्रभू रामचंद्रांचे तीन विलक्षण गुणधर्म आम्हाला सांगतायत. काय म्हणतात समर्थ की करी काम निक्काम या राघवाचे. अर्थात त्या राघवाच्या सगुण मूर्तीवरती ज्याला प्रेम करता येतं ना, तो हवा हवासा ज्याला वाटतो ना, त्याच्या जीवनामध्ये हे स्वाभाविकपणे विषयांच्या बद्दल जी मनामध्ये वासना आहे ना ती लयाला जाते. मग त्यासाठी काय करायचं? तो राम हवासा वाटणं, या वासनेला प्रबळ करणं, या वासनेवरती विश्वास धरणं. करी काम निक्काम या राघवाचे, करी रूप स्वरूप सर्वाजीवांचे. त्या राघवाचं ते सुंदर गोंडस रूप आपण जेव्हा बघतो, ते मनाला जेव्हा अत्यंतिक आनंद देऊ लागतं, तेव्हा त्या राघवाचं हे रूप वर्णन करता करता एक टप्पा असा येतो की जेव्हा त्या राघवापासून आपण सर्व चराचराकडे पाहतो तेव्हा आपणा सकट सगळं चराचर राममय दिसू लागतं. बघा, समर्थांचाच एक अभंग आहे ना, ध्यान करू जाता मन हरपले, सगुण जाहले गुणातीत, जेथे पाहो तेथे राघोबाचे ध्यान, करी चाप बाण शोभतसे. ध्यान करू जाता भन भान हरपले, आपलं हे सगळं भान हरपून जातं त्याच्या रूपाचं ध्यान करता करता. आणि जेथे पाहो तेथे राघोबाचे ठाण, करी चाप बाण शोभतसे. अशी आपली मनाची अवस्था होऊन जाते. आणि हे समर्थ आम्हाला या श्लोकाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगताना म्हणतात की करी रूप स्वरूप सर्वा जीवांचे. त्या राघोबाचं रूप या डोळ्यांनी पाहता पाहता आपण न जाणे सगळ्या जीवांचं स्वरूप दर्शन करू लागतो. किंबहुना प्रत्येकामध्ये तो रामच वसला आहे हे आपल्याला जाणवू लागतं. करी छेद निर्द्वंद्व हे गुण गाता. त्या राघवाचे जसं रूप आहे ना, तसं त्याचे गुण देखील आहे, त्याची कथा देखील आहे, त्याचं चरित्र देखील आहे. त्याचं चरित्र, त्याचे गुण आपण जेव्हा मनापासून गातो तेव्हा गाता गाता एक अशी भाव अवस्था तयार होते की जिथं करी छेद निर्द्वंद्व, मी आणि तू हा भेद संपून जातो. हे अद्वैताचा बोध या रामगुणाचं वर्णन करता करता जीवाला प्राप्त होतो. हे सगळं विश्व आपणा सकट रामरूप आहे याची प्रचिती येते. हा अद्वैत भाव आपल्या हृदयामध्ये जागृत होतो. पण हे कोणासाठी होतं? हरिकीर्तनी वृत्ती विश्वास होता. पुनश्च एकदा समर्थ त्या विश्वास शब्दावरती येऊन थांबतात. हरिकीर्तनी, ज्याला या भगवंताच्या नामाचं संकीर्तनावरती विश्वास आहे. बघा, इथं कीर्तन हा शब्द वापरला आहे. कीर्तन दासबोधामध्ये, कीर्तन भक्तीमध्ये कीर्तनाची व्याख्या त्यांनी स्पष्टपणे सांगितलेली आहे. जिथं भगवंताचं नाम, रूप, लीला आणि धाम याचं गायन चालतं याला संकीर्तन म्हणतात. तर जिथं अद्वैत बोध चालतो त्याला निरूपण म्हणतात. त्यामुळं हरिकीर्तनामध्ये हे सगळी अंग आहेत. भगवंताचं नाम आहे, भगवंताचं रूप आहे, भगवंताचे गुण आहेत, भगवंताच्या लीला आहेत, भगवंताच्या कथा आहेत आणि हे सगळं या कीर्तनामध्ये येतं. म्हणून समर्थांनी इथं शब्द वापरलाय, हरिकीर्तनी वृत्ती विश्वास होता.
आता आपण म्हणाल की दादा मग नामाव्यतिरिक्त कीर्तन करायचं नाही. सज्जनो, नामाचंच संकीर्तन करायचं. आपण नामाचं संकीर्तन करावं मनोभावे, टाळ्या वाजवत वाजवत, आनंदाने डुलत डुलत. भगवंताची गंमत अशी आहे, नाहम वसामी वैकुंठे योगिनाम हृदये रवो मद्भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामि नारदः. माझे भक्त जिथं असं संकीर्तन करत असतात तिथं मी तिष्ठत उभा राहतो. आणि त्यामुळे मी आपल्याला सांगतो की जिथं नाम आहे तिथं नामी आहेच आहे. मग हा विश्वास या संकीर्तनामध्ये कसा धरायचा बरं, काय करावं त्यासाठी? सज्जनो, आम्हाला सगळ्यांना भगवंत हवा आहे, पण श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणतात त्याप्रमाणे आम्हा सगळ्यांना देव हवा आहे, पण प्रपंचासाठी देव हवा आहे. देवासाठी देव कोणालाच नकोय. आणि ही माझ्यापासून मला वाटतं बहुतांश लोकांची अवस्था असेल. एखादे समर्थ, एखादे ब्रह्मचैतन्यच ह्याला अपवाद असतात की ज्यांना तो राम केवळ रामासाठी हवाय. आम्हाला तर रामापासून मिळणारं सुख हवंय, काय करावं मग आम्ही? समर्थ म्हणतात काही हरकत नाही. आज तुमच्या मनामध्ये वासना आहेत ना, रामाच्या पलीकडे जे सुख आहे ते देखील तुम्हाला मिळवावं असं वाटतंय ना, ते सुख देखील तुम्हाला मिळेल. पण यासाठी एक काम करा, तुम्ही आत्ता जरी तुमच्या मनामध्ये प्रीती नसली ना तरी माझा राम माझा राम म्हणायला सुरुवात करा. त्या रामावरती आपला जीव लावा. माझ्या रामाची अशी खूण आहे ना की तुम्ही त्याच्यावर थोडंसं प्रेम केलं की तो तुमच्यावरती आणखीन प्रेम करतो. त्या प्रेमामुळं तुम्ही रामावरती आणखीन थोडं प्रेम वाढवता, राम त्याच्या आणखीन आपल्याला जास्त प्रेमाने न्हाऊ घालतो. या सगळ्या प्रक्रियेमध्ये काय होतं की रामाचं हे असलेलं प्रेम आम्हाला निष्काम करून टाकतं. त्यामुळं आज असूत आम्ही कामवासनेंनी भरलेले, आज असूत आम्ही अनंत कामनांच्या इच्छेने भगवंताचं भजन करणार आहे, काही हरकत नाही. थेंब थेंब औषध पोटात जायला लागलेलं आहे आणि ते औषध असं आहे की दिनदिन बढत सवायो, त्या पद्धतीने आमच्या हृदयामधलं हे रामाचं प्रेम ते वाढवत नेणार आहे. आणि ते प्रेम जसं जसं वाढेल ना सज्जनो, तसं तसं आमच्यामध्ये निष्काम भावना यायला लागेल. त्या निष्कामतेमधूनच वैराग्य आकाराला येईल. त्या भगवंताच्या संकीर्तनामधूनच विवेक जागृत होईल. विवेक वैराग्याचे दोन शस्त्र आम्हाला प्राप्त होतील आणि त्यामुळं आम्ही आमचं जीवन आचरण परमपवित्र शुद्ध करू शकू. आमची चित्तशुद्धी होईल आणि त्या चित्तशुद्धीमध्ये त्या भगवंताचं दर्शन आम्हाला होईल. पण कोणाला?
ज्याने हरी कीर्तनी वृत्ती विश्वास होता. त्यामुळं नामानेच मला भगवत प्राप्ती होणार, नामानेच मी निष्काम होणार, हे तुम्ही कुठेतरी खूणगाठ मनाशी घट्ट बांधा. मध्यंतरी मला एक बंधू भेटायला आले होते आणि ते म्हणाले, दादा आम्ही नाम घेतो पण अजूनही आम्ही इंद्रियांवरती विजय मिळवू शकत नाही, इंद्रियांच्या अधीन राहूनच आमचं नामस्मरण चालतं. मी त्यांना सहज म्हटलं, अहो इंद्रियातीत होणं किंवा इंद्रियांवरती विजय मिळवणं म्हणजे मग तुम्ही साधकच नाही, तुम्ही तर सिद्ध होऊन जाल. आम्ही साधक आहोत, आम्ही जीव आहोत, आमच्यावरती इंद्रियांचा अंमल चालणार, काही हरकत नाही. त्यांना त्यांचं काम करू द्या, तुम्ही तुमचं काम करा, तुम्ही नामाला घट्ट धरून राहा. कदाचित इंद्रिय तुम्हाला बऱ्याचदा परास्त करतील, हरवतील, काही हरकत नाही. हरला तरी पुन्हा उठा आणि नामस्मरणाला लागा. एक टप्पा असा येईल ना सज्जनो की जिथं ते नाम तुम्हाला या इंद्रियांवरती विजय मिळवून देईल. त्यामुळे तुम्ही निष्काम होण्याची काळजी करू नका. कामनांनी जरी भरलेला असाल तरी तुम्ही भगवंत मला हवा आहे या कदाचित वरवर दिसणाऱ्या भावनेने त्याची भक्ती करायला सुरुवात करा. हळूहळू तो तुम्हाला निष्काम त्याच्याकडे घेऊन जाईल. समर्थ म्हणतात, करी रूप स्वरूप सर्वा जीवांचे. अरे ही दृष्टी आम्हाला कधी येणार? श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणायचे, माझ्याकडं आलेला ना मी स्त्री बघितला का पुरुष, ना अडाणी बघितला का विद्वान, ना आबाल वृद्ध, ना पशु की प्राणी, ना पंडित, काही बघितलं नाही. मी त्यांच्यामध्ये माझा रामच पाहिला. जनार्दन स्वामींचा एक अभंग आहे, त्यामध्ये ते म्हणतात, सर्व चराचरी दृष्टी ऐसी करी, दावी रूप हरी अखंडित. हा श्रीहरी जो या चराचरामध्ये व्यापून उरलाय, हे प्रभो आम्हाला त्याचंच दर्शन निरंतर घडो. बघा, हे दर्शन का गरजेचं आहे? कारण आम्ही या सृष्टीकडं द्वैत भावाने पाहतो. प्रत्येक व्यक्तीला आम्ही त्याच्या गुणदोषांच्या आधाराने त्याचं मूल्यांकन करत पाहतो आणि त्यामुळं आमच्या हृदयामध्ये हे षडविकार निर्माण होतात. कामक्रोधादी विकार आम्हाला जाळत राहतात, कारण आमची दृष्टी समोरच्या व्यक्तीला किंवा वस्तूला गुणात्मक भूमिकेमध्ये पाहते. मग गुणात्मक भूमिकेमध्ये जी ही आमची दृष्टी आहे ना, त्या दृष्टीला जर बदलायचं असेल तर आपण राघोबाचे गुण पाहावेत. बघा, त्या हाफकिन इन्स्टिट्यूटमध्ये सापाच्या झालेल्या विषबाधेवरती उपचारांसाठी सापाच्याच विषापासून निर्माण झालेली औषधं लस म्हणून वापरली जातात. म्हणजे आमच्या हृदयामध्ये आम्हाला आज हा द्वैत भाव त्रास देतोय, जो गुणांच्या आधाराने आम्हाला मूल्यांकन करायला भाग पाडतोय, काही हरकत नाही, त्या गुणांचंच औषध आपण रामावरती लावावं. आणि काय गावं? आपण रामाचे गुण गावेत, रामाचं रूप गावं. बघा, रामाची ही सुंदर छबी आपल्या डोळ्यांनी पाहावी. रामाचे ते सुंदर सुंदर कुरळे केस, त्याची ती सुंदर जीवणी, त्याचे ते सुंदर कमळासारखे नेत्र, त्याचे हे कुंडल, त्याचा तो मुकुट, त्याचा तो शंखासारखा गळा, सिंहासारखा त्याचे हे असलेले खांदे, त्याचं ते धनुष्य, त्याचं ते पितांबर, हे सर्व काही आपण आपल्या मनामध्ये आठवत राहावं बघा. आणि हा आठव आपल्या मनामध्ये करता करता त्याचा एकदा का आम्हाला निजध्यास लागला की तो निजध्यासच आम्हाला या संपूर्ण विश्वामध्ये तो श्रीहरी भरला आहे ही दृष्टी प्रदान करतो. आल्या गेलेल्या प्रत्येकामध्ये आम्हाला रामाचं दर्शन घडू लागतं. ही गुणातीत दृष्टी आम्हाला या राम भजनाने प्राप्त होते. समर्थ म्हणतात, करी छेद निर्द्वंद्व हे गुण गाता. रामाचे हे गुण गाता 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 जीव हा कधी द्वैत भावामधून बाहेर पडतो हे त्याचं त्यालाच कळत नाही. मग असा द्वैत भावातून बाहेर पडलेला नामदेव कदाचित कुत्र्याने आपली पोळी घेतली तर त्याच्या मागं तुपाचा डब्बा घेऊन पळतो. अरे तूप लावू दे रे पोळीला, असं नको खाऊस. कदाचित एखादे एकनाथ वाराणसीहून गंगाजल आणलेलं आहे ते एखाद्या वाळवंटामध्ये तडफडणाऱ्या गाढवाच्या तोंडामध्ये घालू शकतात. कारण इथं त्या रामाशिवाय दुसरं आहे तरी कोण? इथं कुठला गुणदोष पाहून त्याच्याशी व्यवहार करणं आहे. सज्जनो, हे सर्व संतांना प्राप्त झालं कारण त्यांनी एकच केलं, निरंतर राम भजन केलं, निरंतर राम भजन केलं. आणि त्यांच्या रामभजनामध्ये एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट होती, हरिकीर्तनी वृत्ती विश्वास होता. त्यांच्यासाठी तो रामराया हा केवळ मूर्तीपुरता मर्यादित नव्हता, तो केवळ ग्रंथांपुरता मर्यादित नव्हता, तो केवळ कौशल्या पुत्र एवढ्यापुरता मर्यादित नव्हता. तो रामराया त्यांच्या या भूमिकेमध्ये विश्वासाने जणू काही या ब्रह्मांडरूपी देवघरामध्ये तुमच्या आमच्यासारख्या प्रत्येक कृमी कीटकांपासून असलेल्या प्रत्येक जीवामध्ये नांदत होता. त्यामुळे तर माझे जगद्गुरु वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे असं म्हणून या वृक्षवल्लींना हरिकथा गायन ऐकवत होते. श्री ब्रह्मचैतन्य आलेल्या प्रत्येकामध्ये राम पाहत होते. सज्जनो, त्यांच्या कीर्तनामध्ये आणि आमच्या कीर्तनामध्ये एकच फरक आहे. आम्ही कीर्तन करतो पण तो आहेच हा विश्वास आमच्या जीवनामध्ये नाही.
आणि संतांनी मात्र एक गोष्ट केली की अरे रामा, तूच आहेस, तूच आहेस, तुझ्याशिवाय कोण आहे माझं. या भूमिकेतून अनन्य भावाने त्यांनी त्या रामाला आळवलं. म्हणून श्री महाराज जेव्हा रामासमोर अभंग गायला उभे राहायचे ना, तेव्हा रामाला कित्येकदा त्यांच्या अभंगामध्ये नाचावं असं वाटायचं. आपल्या हातातला बाण उडवून रामराया श्री महाराजांच्या कीर्तनामध्ये त्या प्रेमानुभवाला व्यक्त करायचा. तोच रामराया जेव्हा श्री महाराज कधी देहव्याधीमुळे त्रस्त झाले, तापाने फडफडू लागले की रामाच्या डोळ्याला पाणी यायचं, अरे माझ्या ब्रह्मचैतन्याला काय झालं, काय झालं त्याला. सज्जनो, रामाला जेव्हा तुम्ही केवळ एक मूर्ती मानत नाही, जसं श्री महाराज आल्या गेलेल्या प्रत्येकाला सांगायचे, अहो ती संगमरवराची मूर्ती नाही हो, तो प्रत्यक्ष राजा राम आहे, तुम्ही एकदा डोळे भरून त्याच्याकडे पहा तर खरं. सज्जनो, हा विश्वासच त्या पाषाणामध्ये चैतन्य आणतो, हा विश्वासच त्या रामाला प्रगट होण्यासाठी भाग पाडतो. आणि विश्वासाशिवाय जर आम्ही खूप काही जरी केलं ना, तरी बऱ्याचदा त्या विश्वासाच्या अभावामुळं ती गोष्ट आमच्यासाठी प्रगट होऊ शकत नाही. त्यामुळं आपण किती करता, कसं करता, याही पेक्षा तुम्ही अंतःकरणामध्ये किती विश्वासाने करता हा भाग आहे. आणि तो विश्वास नामदेवांच्याकडे होता. म्हणून आईने सांगितलं, अरे नामदेवा, जा बरं पंढरीला पांडुरंगाला दूध पाजून ये. आणि छोटा नामदेव त्या नाम पंढरीच्या पांडुरंगासमोर आपला दुधाची वाटी ठेवतोय आणि म्हणतो, अरे पी रे, अरे पी रे. आणि त्या नामदेवाच्या अट्टहासाने शेवटी त्या पांडुरंगाने ते दूध प्यालेलं आहे. आपण ती कथा जाणताच. हे कधी होतं? जेव्हा विश्वास असतो तेव्हा. आम्ही देखील दूध दाखवतो भगवंताला, पण आम्हाला माहिती आहे की आमचा भगवंत दूध पित नाही, आणि त्यामुळं आम्ही देखील केवळ वाटी त्याच्यासमोर ठेवतो आणि तो नैवेद्य म्हणून लगेच प्राशन देखील करतो. सज्जनो, जिथं विश्वास आहे तिथं भगवंताचं अस्तित्व आहे, तिथं ते चैतन्य प्रगट होतं आणि तिथं त्याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. तिथं आम्हाला अद्वैताचा बोध होतो, तिथं आम्हाला स्वरूप दर्शन घडतं, तिथं आमच्या मनामधल्या सर्व कामना ऱ्हास पावतात, आमची ही द्वैत बुद्धी झडून जाते आणि उरतो तो केवळ एकच एक राम. हे सगळं घडतं ते या नामाच्या संकीर्तनामधून, ज्याने विश्वास ठेवून हे साधन निरंतर केलेलं आहे. सज्जनो, त्याच्या जीवनामध्ये घडणारी ही फलश्रुती समर्थ आम्हाला सांगत आहेत. यातील पुढील श्लोकाचं चिंतन आपण उद्याच्या सत्रामध्ये करूयात. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.
राम जय जय.